हॅलो, तुम्ही म्हणाल झाला व्हिडिओचा सिलसिला सुरू. तर त्याच्या आधी हॅलो, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. आज जॉबला गेले होते, कामाला गेले होते. कामाला जाऊन आत्ताच आले, जेवण केलं आत्ताच, म्हणजे भात वगैरे बनवला पिवळा, संध्याकाळचा होता भात, तोच फ्राय केला, त्याचा पिवळा भात बनवला. काय म्हणतात त्याला, परातला भात, आणि तोच आत्ता खाल्ला व्हिडिओ बघत बघत. सकाळी मी जो व्हिडिओ बनवला होता, मला माहीत होतं त्याच्यावरती रिप्लाय व्हिडिओ येणार. तर सकाळी मी व्हिडिओ बनवला, त्याच्यावरती व्हिडिओ बनवलाय. आता ती म्हणती, म्हणजे रुपाली, ती म्हणते मी त्यांचं नाव, त्या नाही माझं नाव घेत, मी तरी घेते. मी तुझं नाव घेतलं होतं व्हिडिओमध्ये, असं नाही व्हिडिओमध्ये नाव घ्यायला काय झालंय. त्या दिवशीच्याच व्हिडिओमध्ये रुपाली असं तसं मी बोलत होते आईंबरोबर, हिच्याबरोबर काय अक्काबरोबर. त्या व्हिडिओ तुम्ही ऐकलं असेल, मी रुपालीला पेढे वगैरे पाठवले असं तसं मी बोललेले त्याच्यामध्ये. हां, नाव घ्यायचं काय दवा, तूच नव्हती नाव घेत व्हिडिओमध्ये, अजिबात नाही. चिडीचाप जसं नाव घेऊन माझं शाप काहीतरी नावाचं काहीतरी असल्यासारखं होईल म्हणून नावसुद्धा नाही. आणि ना परवाच्या दिवसामध्ये नाव घेतलं व्हिडिओमध्ये ना. तू अशी म्हणली की ताईंचा आता रूम झालाय, आता फक्त आमचा राहिलाय, त्याच्यामुळं आईन ते आम्हाला विचारतात, असं पण म्हणू शकले असती. पण ते एक प्रकारे नाव घ्यायचं काहीतरी हे असेल मला असं वाटतं त्याच्यामुळे. आणि त्याचाच राग मला आज पण आलता. अरे म्हणलं नावसुद्धा घेत नाही व्हिडिओमध्ये, म्हणून मी तुझं नाव नाही घेतलं. जसं तू बोलती तसं मी पण केलं, म्हणून मग मी पण नाव नाही घेतलं. म्हणलं माझं नाव घ्यायला एवढं हे वाटतंय. असं जरी आपण नॉर्मली बोलतो ना की ताईंचा रूम झालाय म्हणून आई आम्हाला असं असं बोलतात की तुमचा कधी होणार आहे काय का असं आपण बोलतो ना नॉर्मली. पण ते सगळ्यांचे रूम झाले घेऊन आणि आता आम्हीच राहिलो असं बोलली ती. त्याच्यामुळे मला ते कुठंतरी असं वाटलं, अरे नावसुद्धा घेत नाही व्हिडिओमध्ये, म्हणजे एवढं आपण काय केलंय नावसुद्धा न घेण्यासारखं. पहिली गोष्ट तिथं ते व्हिडिओ बनवायचा आता चालू व्हिडिओ बनवायला, जसं तुला बोलायला आहे तसं मला पण बोलायला भरपूर गोष्टी आहेत. पण माणूस काय म्हणतं, जाऊ दे जाऊ दे ठीक आहे. मला खरंच सकाळचं म्हणजे काल जे मी व्हिडिओ बघितला ना त्याच्यामध्ये खरंच रडायला आलं होतं, खरंच डोळे पण पाण्याने भरलेले, मला शब्द पण सुचत नव्हते काय बोलावं आता. एवढा आपण जीव लावलेला तरी पण असं दोन जावांनी मला फोनसुद्धा नाही केला, नाहीच केला ना फोन, मग तेच सांगणार ना फोन नाही केला म्हणून. आणि तुला कसं, तू व्हिडिओ असासाठी बनवला, मला वाईट वाटलं म्हणून तू व्हिडिओ नाही बनवला की ताईंना वाईट वाटलं म्हणून मी व्हिडिओ बनवते.
नाहीच. तुला कमेंटचा राग आला म्हणून तू व्हिडिओ बनवला आणि त्या कमेंट मी नाही केलेल्या, ते लोक बघतात, त्यांनी केल्या कमेंट. तुला कमेंटचा राग आला म्हणून व्हिडिओ बनवला. तसं काय मी मी बोलले का तसं? तू जळते आणि तू जळते वगैरे, जळायला कोण कोणाला काय देते की काय? हां, जळायला कोण कोणाला देतं की कोण कोणाला पुरवतं तेव्हा जळायचं. मला नाही बाबा, ह्यांना दिलं थोडंसं, ह्यांना जास्त गोष्टी दिल्यात. आपण एकमेकींना देतो का तेव्हा आपल्याला जळायची काय गोष्ट आहे? ज्याचं त्याचं करतंय, जे ते करतंय. तर आता व्हिडिओ बनवण्याचं हे की तिने सांगितलं की मला वाईट वाटलं की त्यांनी मला बोलवलं नाही म्हणून. अरे मला हे सुद्धा माहीत नव्हतं की तू रागावली कशामुळं, तू रागवली कशामुळं ना हे सुद्धा मला माहीत नव्हतं. आणि कशामुळं कधीपासून रागवली हे सुद्धा माहीत नव्हतं. बोल आता. आईंपाशी मी किती वेळा सांगितले नव्हते, मग आई बोलायच्या रुपालीचा फोन येतो का, तर हा म्हणायचे मी येतो, आलता फोन. कारण मी केलता, आलता नाही, मी केला होता, कारण माझ्या मनात काहीच नव्हतं. जे आहे तेच मी बोलत होते, जे आहे तेच चाललं होतं आणि माझ्या मनात पण नव्हतं ही रागावली कशामुळं, असं झालं तसं झालं. मी माझे फोन तिला केले, मी जेव्हा फोन केले तेव्हा बोलायची व्यवस्थित, मग तेव्हा सांगायचं ना राग कशामुळं आलाय तो, तेव्हा सांगायचं. आपल्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीची गरज काय आहे? मी म्हणते कधीपासून लागायला लागली आपल्यामध्ये तिसऱ्याची गरज, की आई सांगणार की तू फोन कर, कशामुळं? आपलं एवढं असं हे नातं आहे का की तिसऱ्या व्यक्तीने आपल्याला फोन करून तिसऱ्या लोकांनी, तू म्हणती गावाकडं होत्या आई तेव्हापासून चाललंय. मी म्हणते मी आधी तुझ्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. जेव्हा ह्या कोणालाच माहीत नव्हतं ना हे सगळं, तेव्हा मी तिला सगळं सांगितलेलं आहे. आईंना नव्हतं माहीत, पप्पांना अजून पण नाही माहिती, आईंना नव्हतं माहिती, कोणालाच, अक्काला नव्हतं माहीत. तेव्हा रुपालीला मी ती गोष्ट सांगितलेली. ती आता बोलते ना की तो माणूस फसवा निघाला, तो बिल्डर फसवा निघाला. फसवा बिसवा काय नव्हता तो, तो फक्त आम्हाला तिथं रूम जो आहे, आम्ही जिथं पैसे भरलेले ना तिथं तिथला रूम जो आहे तो तिथं ओसीच नव्हती येत. त्याच्यामुळं म्हटलं इथं किती दिवस ओसी आपण बघणार, ओसीसाठी आपण दिवस घालवणार ना, पैसे तर भरलेत आणि पुढं प्रोसेसच नाही काय. त्याच्यामुळं म्हटलं की इथं नको घ्यायला, आपण दुसरीकडं. आणि त्या माणसाने पैसे पण परत दिले आमचे रिटर्न. तर तो माणूस फसवा कसा काय? तो माणूस म्हणत होता की तुम्हाला जर इथं नाही, ह्या रूममध्ये जर ओसी येत नसेल लवकर, त्यांनी ओसीसाठी पैसे वगैरे भरलं होतं, सगळं झालं होतं, फ्रॉड वगैरे काय नाही तो. आणि तिकडं गेलं, तो म्हणला की तुम्हाला इथं नाही पाहिजे तर तुम्ही दुसऱ्या बिल्डिंगमध्ये घ्या, जिथं लोकं राहतायत आता, राहायला गेले त्या बिल्डिंगमध्ये बघा, आम्ही तिथं पण द्यायला तुम्हाला तयार आहे, तिथं पण तुम्ही जाऊ शकता. मग फसवा कसा काय? ही गोष्ट झाली वेगळी, ठीक आहे. तर ज्या गोष्टी मी ही गोष्ट ना आमचे पैसे अडकलेत हे गोष्ट मी घरीसुद्धा सांगितले नव्हते, माझ्या घरच्यांना, माझ्या माहेरच्यांना सुद्धा ही गोष्ट मी सांगितलेली नाही. ती गोष्ट मी रुपालीला सांगितली.
तेव्हापासून सिक्रेटमधलं सिक्रेट मी तिला सांगितलेलं आहे. जर माझ्या मनात काय असतं तर मी तिला सांगितलंच नसतं ना, कशाला सांगितलं असतं. आणि जेव्हापासून ती बोलणं बंद, अचानक आईंनी सांगितलं की ती का गं तुला बोला नाही, ती रुसली वाटतं. कारण रुपालीने आईंना सांगितलं की असं असं झालं त्याच्यामुळे मी बोला नाही. मला तर माहीतसुद्धा नव्हतं, मला तर विचारसुद्धा नव्हता केला की हे असं अशा गोष्टीवरून हिला राग येईल म्हणून. मग हिने डायरेक्ट मला बोलायचं, तू डायरेक्ट मला बोलायचं होतं की ताई तुम्ही असं असं बोललं किंवा असं असं केलं, माझ्या हे हे अपेक्षा होती, तुम्ही ती पूर्ण केली, त्याच्यामुळे मला राग आला. मी तिथल्या तिथं आपल्याला तिसऱ्याची गोष्ट, तिसऱ्या माणसाची गरजच नव्हती ना. मग मी आईंना तेच सांगितलं, मग ही गोष्ट जर तिने तुम्हाला सांगितलं तर तिने मला सांगायला पाहिजे होतं की त्याच्यावरती 2 दिवस आम्ही फोनवर, म्हणजे मी फोन करत होते त्याच्यावरती निवांत छानपैकी बोलत होती. मग तेव्हा तरी मला सांगितलं असतं तरी पण मी पुढचं बोलले असते ना की काय झालं, कशामुळं, काय जे मला बोलायचं होतं ते सांगितलं असतं. पण तिने काहीच नाही बोलले. आणि राहिला प्रश्न रजिस्ट्रेशनला तू का नाही नेलं, मला माहिती आहे. राहिला प्रश्न रजिस्ट्रेशनला तू का नाही नेलं, बोलवायला पाहिजे होतं, सगळं मनात होतं. आणि जर मनात नसतं ना, ती म्हणते ना भाऊजींनी तिच्या मिस्टरांना फोन केला, माझ्या मिस्टरांना फोन केला असं सांगितलं ना रजिस्ट्रेशनला आहे म्हणून, ते मीच सांगितलं होतं की ते भाऊजींना बोलवा रजिस्ट्रेशनला जायचं आहे म्हणून. आईंना पण इकडून गावाकडनं मीच बोलून घेतलं होतं रजिस्ट्रेशनला जायचं आहे म्हणून. पण जेव्हा मला कळलं की रुपाली अशा अशा कारणावरनं रुसली, मग तेव्हा माझं पण हे झालं ना, मी पण म्हणलं की ही म्हणजे कशावरनं पण रुसणार, मग मला बोलायचं ना, तू मला भांडायचं, मला भांड, तू काही पण बोल ना, पण मला बोलायचं ना. दुसऱ्यांना कशाला मध्ये घेतलं तू, दुसऱ्यांना कशाला सांगायचं ह्यांनी असं असं केलं म्हणून मी त्यांना नाही बोलत आहे. मला हे दुसऱ्याकडनं कळतंय की आपल्यामध्ये दुसऱ्याची गरजच काय. आणि राहिला प्रश्न तिला नाही सांगण्याचा, तर मी म्हणलं माझ्याकडनं काही चुकलंच नाही तर मी फोन नाही करणार. जर ना माझा, जर तुम्हाला वाटत असेल माझा युगो आडवा येतो किंवा युगो मोठा आहे किंवा मी समोरून ती मोठी आहे, ती बोलली ना ती मोठी आहे म्हणून ती फोन नाही करू शकत, असं काहीच नाही. जेव्हा वेगळं झालं ना, जेव्हा वेगळं झालं होतं तिथं भरपूर मोठी भांडणं होती. कोणी कोणी कोणाला काय काय बोललं होतं त्याचं प्रमाणाच्या बाहेर मोठं, छोट्यांनी मोठ्याचा घास घेतला होता, छोट्यांनी मोठ्याचा घास घेतला होता, काय काय झालं होतं. तरी पण मी काय म्हटलं, मी पुढाकार घेतला की नको, मी तिच्या गळ्यात जाऊन सकाळी सकाळी ते चालले होते, आवराआवरी त्यांची झाली आणि काय बोलले नाही काय नाही. मग मी पुढाकार घेतला, म्हणलं काय आता वेगळं झालं की झालं, पण नंतर जे आहे त्या वाईट आठवणी घेऊन वेगळं होण्यापेक्षा आपलं बोलून चांगलं वेगळं होऊ ना. त्याच्यामुळं मग मी बोलले होते, मी स्वतः तिच्या गळ्यात पडले होते, चाललीस का म्हणून, नको जाऊ आपण परत एकत्र राहू असं पण बोलले होते.
जर मला जर मोठा इगो असता, मी जर मोठी जाऊ म्हणून फोन नसन करत असं जर वाटत असेल तर मी तो कमीपणा घेतलाच नसता. मी म्हणलं असतं जा तिथं जाऊ दे, पण मी तसं नव्हतं केलं. कारण मला माहिती आहे माणसं कशी, आपण इतके दिवस कसं राहिलोय, काय केलंय, काय बॉन्ड आहे, हे सगळं मला माहिती आहे. आणि जर एवढाच बॉन्ड होता तर तू जी रुसली होती ते कारण मला सांगायचं होतं अगोदर, ना की आईला सांगायचं होतं. फोन करायला तिला काहीच नव्हतं. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, आता ते दोघं पण बोलत नाहीत, भाऊ भाऊ आहेत ते, जास्त बोलत नाहीत. पण मी म्हणलं की आपलं चालू आहे काम घ्यायचं आहे, तर तुम्ही म्हणलं तुमच्या घरच्यांना बोलवा, मी तुमच्या म्हणजे आईबापांना पण बोलवा, हे पण मीच सांगितलं होतं. आपले सासू सासरे आपल्याबरोबर असले पाहिजे. म्हणलं ते बारके भाऊजी तर नाही तर तुम्ही मोठे भाऊजी तरी इथं आहेत, त्यांना बोलून घ्या. आणि रुपालीला सांगायचं तर ती मनाने रुसली होती, त्याच्यामुळं म्हटलं मी पण नाही फोन करणार तिला. ती रुसली ना मनाने, मग ती मनाने तिने बोलू दे ना, ताई तुम्ही मला भांडून का होईना पण बोलू दे ना, ताई तुम्ही असं का मला केलं, एवढं तुम्ही तू बोलायचं होतं एवढंच. मी आत्तापर्यंत आई पण मला बोलत होत्या, रुपाली शीतल तिला फोन कर, म्हणलं मी नाही करणार. मला ती जोवर सांगत नाही की माझं काय चुकलं तर मी नाही करणार फोन. अगोदर मी घेतेच ना पडती बाजू, म्हणजे मी ठेका घेतलाय का एवढ्या मोठ्या भांडणात पण मीच सावरलं. जर तेव्हा मी बोलले नसते ना, आबोला कवर पण चालू राहिला असता. जे आम्ही एकमेकांना लगेचच सावरून घेतलं ना, तो नसताच झाला, मी जर पुढाकार घेतला नसता तर. आणि राहिला प्रश्न तिला जर नेण्याचा, तर तिथं इतर लोकांचं काहीच काम नव्हतं आणि त्यासाठी मी भाऊजींना घेतलं. भाऊजींना म्हणलं चला तुम्ही, म्हणजे मी नाही म्हणले, ह्यांना सांगायला लावलं तुम्ही भाऊजींना घ्या पुढं, आईबापांना घ्या. आणि त्यासाठी मी प्रिशाला पण सांगितलं होतं, प्रिशाला घेऊन या म्हणून. आईने प्रिशाला पण बोलवलं होतं. फक्त ह्याच कारणामुळे की ती मला बोलली ना. आता ती मला म्हणते तुम्हाला जसा राग येतो तसा तुला अपेक्षा होत्या माझ्याकडनं ना, आपल्याला एकमेकांना होत्या ना, जशा मला अपेक्षा होत्या तसं तुम्हाला पण असणार, मला मान्य आहे. पण तू मला बोलायचं तर होतं ना, बोलायचं होतं ना, भांड बिंड काही पण कर, पण बोलायचं होतं ना की तुम्ही मला असं का बोलला किंवा असं का केलं, असं हे का. आपल्या दोघांमध्ये तिसऱ्या व्यक्तीची गरजच काय आहे? बोलायला तर मला वाटतंय अजून पण. आणि आई ज्या आहेत ना, आई पण सांगतात की कितीतरी वेळा म्हणल्या असतील आई, रुपाली तिला फोन कर ना, आपलं तुमचं काहीच एवढं झालं नाही, काहीच नाही झालं, फोन कर. मग काय झालं होतं फोन करायला, एक फोन केला असतं काय झालं असतं. आणि दुसरं घरी बिल्डिंगच्या खालीपर्यंत येते पण वरती यायची नाही. आई बोलायची अगं वर ये, अगं वर ये, नाही नाही मी नाही, नको नको मी नाही येत. मग एवढं जर मी हे केलं असेल तर मग मी पण का बोलू मग.
माझा पण सरळ प्रश्न आहे, मी का बोलू मग? मला माहितीच नाही माझी चूक काय आहे, मी काय कुठं चुकले, काय झाले. जेव्हा आईंनी मला सांगितलं ना, तेव्हा मी अगोदर आमचे फोन चालायचे, मी फोन करायचे, ती नव्हती करत, मी फोन करायचे तेव्हा बोलायची ती चांगलं, तेव्हा पण नाही सांगितलं. जेव्हा आईंनी मला सांगितलं की रुपाली तुझ्यावर अशा अशा कारणामुळे रुसली, तेव्हापासून म्हणलं रुसली का, ठीक आहे. मग जेव्हा ती मला सांगत नाही की ती स्वतःहून म्हणत नाही की तुम्ही असं असं मला बोलल्या म्हणून मी रुसले, तर मी तिथून पुढं मला काय करायचं ते केलं असतं ना. तिला मनवायचं काय केलं असतं, तिला काहीतरी केलं, हे केलं असत्या गोष्टी, ठीक आहे. आणि हे झाल्यानंतर रजिस्ट्रेशन वगैरे झाल्यानंतर मी पहिला पेढ्याचा बॉक्स जो आहे तो रुपालीला नेला होता, दिला होता आईंपशी. तू बोलती ना की त्यांनी सांगायचं होतं, आईंपशी तरी सांगायचं होतं. मी तुला विसरले नाही तेव्हा, पण तुला पहिला पेढ्याचा बॉक्स दिला. मी जेव्हा पेढ्याचा बॉक्स दिला ना तेव्हा आई म्हणल्या रुपालीसाठी का, मी म्हटलं हो. माझं मन नको बघू, जेवढं मला सांभाळून घेता येतं तेवढं पण येतं. पण जेव्हा तुम्ही लहान लहान जे आहेत ना ते एकदमच हे करतात ना, तेव्हा मग अजूनच मन दुखतं की अजून किती वाकू मी, कितीपर्यंत वाकू मी.